पाटील, दिवंगत लोकनेते दीबा पाटील साहेब यांचा मुलगा. दीबा पाटील साहेबांचा जेव्हा विषय येतो तेव्हा ह्या भागातलं एक फार मोठं आंदोलन काही वर्षापूर्वी इथे एक झालं होतं. आपल्यापैकी काही जणांना ते कदाचित आठवत असेल, काही जणांना ते कदाचित आठवत नसेल. परंतु जेव्हा 27 गावचा जो प्रश्न त्यावेळी उद्भवला होता त्यावेळी त्या आंदोलनाचं नेतृत्व हे दीबा पाटील साहेबांनी केलं होतं. आपल्यापैकी काही जणांना आठवत असेल, एक फार मोठा मोर्चा आपण कल्याण महापालिकेवर विळा कोयता असा मोर्चा, आणि त्यामध्ये महिलांचा सहभाग हा फार लक्षणीय होता. आणि त्याच्यानंतर तो प्रश्न आपला मार्गी लागला होता. आत्ता मला त्या प्रश्नाची नक्की परिस्थिती माहीत नाही, पण त्यावेळी तो प्रश्न मार्गी लागला होता. केवळ दीबा पाटील साहेबांनी त्यावेळी नेतृत्व केलं होतं आणि फार मोठं एक आंदोलन इथे उभं केलं होतं. माझी दीबा पाटील साहेबांना मानणाऱ्या या भागातील प्रत्येकाला अशी विनंती राहील की जो माणूस दीबा पाटील साहेबांना मानतो त्यांनी आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यायला हवं आणि तीच दीबा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली होईल. व श्रीकांत साहेबांनी आपलं दीबा पाटील साहेबांचं नाव हे विमानतळाला द्यायचं कबूल केलं आहे, शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री कबूल केलेला आहे आणि तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे व केंद्रातला पाठपुरावा देखील ते करत असतात. तर त्या दृष्टीने दीबा पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मतदारांनी हे आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो. सांगतो ना. ऐकलं होतं, जेव्हा सरकार अल्पमतात आलं, माननीय उद्धव साहेबांचं जे सरकार होतं जे अल्पमतात आलं तेव्हा जाता जाता त्यांनी तो ठराव घेतला. त्या ठरावाला कायदेशीर हे किती होती याची संशय आहे आणि सभागृहात तर तो झालाच नव्हता.
सभागृहात झालं. अल्पमतात.
नंतर जेव्हा शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं जे सरकार आलं त्यांनी सुरुवातीच्या काळात अतिशय महत्त्वाचे काही निर्णय घेतले सुरुवातीच्या काळात. त्यामधला हा एक निर्णय होता की दीबा पाटील साहेबांचं नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे. व हे करत असताना त्यांनी फक्त राज्य मंत्रिमंडळात ठराव घेताना ते थांबले नाहीत, त्यांनी हा ठराव विधानसभेत व विधान परिषदेत बहुमतांनी मंजूर करून घेतला, बहुमतांनीपेक्षा सर्व मतांनी मंजूर करून घेतला व तो केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे व केंद्र शासनात त्याचीसुद्धा मंजुरी ही जवळजवळ झालेली आहे, मी खात्रीरित्या सांगू शकतो.
लेखी आलंय लेखी.
हां, खात्रीरित्या सांगू शकतो मी. आणि त्याचा पाठपुरावा घेण्यासाठी आपले नक्कीच श्रीकांत शिंदे साहेब खासदार होतील, कपिल पाटील साहेब आपले खासदार होतील, आमचे पनवेलचे बारणे साहेब, मावळचे बारणे साहेब खासदार होतील, ह्या सगळ्यांवर आम्ही जबाबदारी टाकणार आहोत की आपला जो केंद्रात जो प्रस्ताव आहे तो लवकरात लवकर कसा मंजूर करून घेतला जाईल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न या तीन खासदारांवर आम्ही जबाबदारी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.